वाळवणाचे पदार्थ सुरू झाले की उपासाचे आणि ना उपासाचे सर्वांना आवडणारे बटाटा वेफर्स. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पांढरे शुभ्र आणि वर्षभर टिकणारे बटाटा वेफर्स, तेही सोप्या पद्धतीने, अजिबात कशाची झंझट नाही. चार मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. तर त्यासाठी एका मोठ्या टपामध्ये तुरटी घ्यायची आहे, तुरटी बारीक करून घ्यायची, तिची पावडर टाकायची आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला बटाट्याचे वेफर करायचे आहे. आता या ठिकाणी बटाट्याचे साल काढतानाचा जो व्हिडिओ क्लिप होती ती माझ्याकडून डिलीट झाली. एवढं तर तुम्ही मला समजून घेऊ शकतात, कारण बटाट्याचे साल कसे काढायचे हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण अपेक्षापेक्षा म्हणजे आपल्याला वेफर तळल्यानंतर जितके पातळ हवे ना त्याच्यापेक्षा थोडेसे जाड धरायचे आहे आणि नेहमीप्रमाणे बटाट्याचे वेफर करायचे आहे. या ठिकाणी बटाट्याचे वेफर किसून घेतल्यानंतर पाण्यामध्ये बुडतील इतकं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे वेफर तुरटीच्या पाण्यात रात्रभर ठेवायचे आहे. रात्रभर ठेवण्यासाठी थोडं जास्तच पाणी घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपण सकाळची वाट बघूया. सकाळी एका मोठ्या पातेल्यामध्ये अर्ध पातेलं पाणी घेऊन त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण आपले रात्रभर पाण्यामध्ये ठेवलेले वेफर काढून घेऊया. आता तुरटी का वापरतात, कारण आपण ही प्रोसेस म्हणजे वेफर करायची प्रोसेस रात्री करतो, मग रात्रभर आपले वेफर काळे पडू नये, चांगले टिकून राहावा म्हणून तुरटी वापरतो. नाहीतर बटाट्याचे वेफर किस याचा आणि तुरटीचा काही संबंध नाही. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ही प्रोसेस सकाळी पण करू शकतात न तुरटी वापरता. आता या तुरटीच्या पाण्यातून थोडे थोडे वेफर काढून घेते. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण हे तुरटीचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आई असं म्हणते की तुरटीचं पाणी जर राहिलं वेफरला तर वेफर तळताना उडतात, म्हणजे तेल उडतं, तडतड होती. तर हे तेल उडू नये म्हणून पाण्याने चांगले वेफर धुवून घ्यायचे आहे. पाणी उकळल्यानंतर यामध्ये दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले वेफर सोडायचे आहे. पाण्यामध्ये सोडताना जरा जपून, घाई करायची नाही, पाणी आपल्याच हातावर उडेल. आता सगळी वेफर टाकून घेतली की छानपैकी वर खाली हलक्या हाताने करून द्यायचे आहे. आता हे पातेलं आहे मोठं, पाच किलोचे बटाटे घेतलेले होते, सगळे वेफर याच्यात मावले. आता वर खाली करून दिल्यानंतर याच्यावर पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर परत झाकण काढून वरती आणि खाली करून द्यायचे आहे, कारण खालचे वेफर शिजल्या जातील, वाफवले जातील आणि वरचे कच्चेच राहतील. पाच पाच मिनिटाला चेक करायचं आहे आणि <clears throat> बटाटा वेफर हा थोडा मीडियम शिजला की काढून घ्यायचा आहे, कारण तो वाफेमध्ये सुद्धा थोडा शिजला जातो. जास्त शिजवायचा नाही, नाहीतर वाळत टाकला वाळत टाकताना सॉरी वाळत टाकताना आपलीच फजिती होईल.
आता सगळं वेफर शिजून झाल्यानंतर मी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे, म्हणजे पाणी निथरलं जाईल. चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर हे वेफर आपल्याला एका भांड्यामध्ये घ्यायचे आहे. चेहऱ्याला छानपैकी स्कार्फ बांधायचा आहे, सनकोट घालायचा आहे, उन्हामध्ये मांडी घालून बसायचं आणि एक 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 वेफर करत टाकायचा आहे. जितके मोकळे तुम्ही वेफर वाळत टाकाल तितके वेफर चांगले होतील, कारण बटाटा वाळल्यानंतर एकमेकाला चिटकला तर ते वेफर चिटकला जातील. सुटसुटीत बटाट्याचे वेफर हवे असेल तर याच पद्धतीने वाळत टाकावे लागतील. दोन दिवस कडक उन्हामध्ये चांगले वाळवायचे आहे. या ठिकाणी वेफर बरोबर आम्ही केली होती बटाटा आणि वेफर साबुदाण्याची चकली. ती रेसिपीसुद्धा मी यानंतर टाकणारच आहे, ती तुम्ही नक्की बघायची. वेफर आपले चांगले झालेले आहे, पांढरे शुभ्र आहे, तुम्ही बघताच आहे. आता असं कळणार नाही, थांबा तळून दाखवते. तेल मध्यमच तळायचं आहे. कधी पण बटाट्याचे जे पदार्थ तुम्ही तळणार आहे त्याला तेल चांगलं कडक करायचं नाही. पटापट वेफर तळून घ्यायचे आहे आणि ते जळत नाही, नाहीतर नाहीतर तेल गरम असताना वेफर जळतात नाही, तर किती चांगले तुमचे वेफर असले आणि तुम्हाला तळता आले नाही तर काही फायदा नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की आपले बटाट्याचे वेफर पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत.